शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका सुंदर दिवसाची सुरुवात करते. उठल्यानंतर तोंड वगैरे धुवूनच आलेली आहे किचनमध्ये. त्यानंतर मग गॅस कट्ट्यावर आणि गॅसवर थोडंसं पाणी मारून सगळं पुन्हा एकदा पुसून घेते. तसं रात्री गॅस कट्टा स्वच्छ केलेलाच असतो, पण झुरळ पाली ह्या गोष्टी असतात त्या जरा फिरतात आणि ह्याचा अनुभव आलेला आहे चांगलाच. त्यामुळे हे स्वच्छ करून घेतल्याशिवाय गॅसवरती कोणतंही भांडं ठेवायचं नाही असं ठरवलेलं आहे. गॅस कट्टा पुसून घेतला, गॅस पुसून घेतला. त्यानंतर रात्रीची जी काही भांडी घासून ठेवली होती ती सगळी लावून घेतली आणि 6 वाजेपर्यंत माझं सगळं हे काम असतं. त्यानंतर एक ग्लास पाणी गरम करून घेतलं, थोडीशी हळद टाकून पहिला सकाळचं एक ग्लास पाणी प्यायला सुरुवात केलेली आहे. सध्या रोज सकाळी गरम पाणी पिल्याशिवाय सुरुवात होतच नाही, पण आता जरा हळद टाकून प्यायची सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण एका व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेन तुम्हाला. सकाळचे तर 6 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि मी दरवाजा उघडला आहे. बाहेरचं वातावरण तर तुम्ही बघूच शकताय आणि आमचा भ्रूण दरवाजाला असा खेटूनच बसलेला असतो रात्रभर. त्याचं घर आहे, त्याला जागा आहे, पण तो तिकडे न बसता इकडेच बसतो. सकाळचं सगळं आवरून झालं आहे आणि तर मी नाश्त्यासाठी मस्त इडली, डोसा, चटणी, सांबार हे सगळं बनवलं होतं. ते बनवताना काही व्हिडिओ घेतला नाही, कारण 2-3 वेळा मी शेअर केलेला आहे, त्यामुळं आत्ता करण्याची मला काही गरज वाटली नाही. इडली, डोसा किंवा वेगळ्या काही गोष्टी नाश्त्यामध्ये खायला तर भारी वाटतात, पण त्यानंतरचा होणारा पसारा आवरताना नाकेनऊ येतं. आज तसा बऱ्यापैकी पसारा कमीच होता, कारण मी काढतानाच खूप कमी काढला होता, पण इथे याच्यापेक्षासुद्धा जास्त होतो. तरीही बऱ्या प्रमाणात नुसती नाश्त्याची जेवढी बुट्टी भरून भांडी साफ पडली होती. त्यानंतर पुन्हा एकदा किचन कट्टा स्वच्छ करून घेतला. आता दुपारच्या जेवणामध्ये आम्हाला हेच खायचं आहे, त्यामुळं काय असं वेगळं काय करत बसायची मला गरज पडणार नाही आहे. दुपारच्या वेळी शक्यतो मी डोसे करेन, कोणाला इडली खाऊ वाटली तर इडली करेन असं ठरलेलं आहे. किचन कट्टा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर सांबर आहे कुकरमध्ये तसंच ठेवून दिलं, कारण दुपारी खाल्ल्यानंतर उरलेलं भांड्यात काढता येईल. त्यानंतर मी चहा करून घेते. रोज माझी 10 वाजेपर्यंत सगळी कामं झालेली असतात. 10 नंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मला घरातलं काहीही काम नसतं. खरं सांगते, आराम करणं आणि छोटी मोठी इकडची इकडे हे साफ कर ते साफ कर अशीच काहीतरी कामं असतात. पण आज मला 11 वाजले तरी चहा पोटात गेला नव्हता आणि चहा पिल्याशिवाय डोकंदुखी थांबणार नाही मला माहिती होतं. सध्या डोकेदुखीचा एक त्रास चालू झालेला आहे. अहो बोलतायत की चष्मा लागला असेल म्हणून तुला डोकेदुखी चालू झालेली आहे. 2 महिने झालं हे असंच चालू आहे. थोडा वेळ दुखतं, बंद होतं, परत दुखतं, परत बंद होतं, असंच चालू आहे. त्यामुळे आता चेक करावं लागणार आहे आम्हाला. बघितलात हे राजहंस किती ओरडतात. ह्यांना नुसतं माणूस कोण ना कोणतरी समोर पाहिजे. कोणी नाही दिसलं की खूप जोरजोरात ओरडत असतात हे. आणि हे आमच्या शेळ्यांची पिल्ली खूप क्यूट आहेत, तुम्ही बघू शकता किती छान आहेत तिन्हीच्या तिन्ही.
ह्या आजच्या दिवसाच्या गडबडीमध्ये माझा आज भ्रूणसाठी रोट करायचा राहून गेला. त्याला आम्ही चपातीचा एक 5-6 चपातीचा गोळा असतो ना, त्या हिशोबाने गोळा घेऊन एक रोटच बनवतो. पहिल्यापासून त्याला तीच खायची सवय आहे आणि तो तेच खातो, दुसरं काही टाकलं तर खात पण नाही. सकाळी एक रोट आणि संध्याकाळी एक रोट, त्याला 2 रोट बास असतात. आणि त्याला विसरून गेले होते आणि तो सारखा दरवाजात काय येतो हे तेव्हा मला डोक्यात आलं की अरे आज याला मी खाऊच टाकलेलं नाही आहे सकाळपासून. त्याचा रोट करून घेतला आणि त्यानंतर मग बाहेर वातावरण पावसाचं झालेलं आहे, बारीक बारीक पावसाचे थेंब पण पडायला लागलेत. घरातलं सगळं आवरून झालं आणि भ्रूणचा रोट बनवून मग थंड करायला ठेवला आणि झाडू मारून घेतला दरवाजामध्ये. थोडंसं राहिलं होतं सकाळी, थोडा उशीर झाला त्यामुळं, नाही तर बऱ्यापैकी मी अर्ध्याच्या वरती झाडून घेतलं होतं. सगळं झाडायचं म्हटलं तरी एकटीला एक तासभर लागतो पूर्ण अंगण, मागचा भाग आणि झाडांच्या इथलं सगळं करायचं म्हटलं तर. आज थोडंच झाडून घेतलं होतं, एवढा काही कचरा नव्हता त्यामुळं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.